परिवर्तिनी एकादशी कथा. परिवर्तिनी एकादशीला जयंती एकादशी म्हणतात. त्याचा यज्ञ केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते, तसेच पापांचा नाश होतो. या एकादशीला जो मनुष्य वामन स्वरूपाची पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्ती होते. महाभारतातील युगात भगवान श्रीकृष्णाने पांडूचा मुलगा अर्जुनाच्या विनंतीवरून परिवर्तनी एकादशीचे महत्त्व विचारले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे. त्रेतायुगात बळी नावाचा राक्षस होता. तो अत्यंत दानशूर, सत्यवादी आणि ब्राह्मणांचा भक्त होता. त्यांच्या भक्तीच्या प्रभावाने त्याने स्वर्गलोकात इंद्रदेवाच्या ठिकाणी राज्य करत होता. त्याने इंद्रदेवाचा पराभव करून तो देवाचा राजा बनला. त्यामुळे देवराज इंद्र आणि इतर देव घाबरून भगवान विष्णूकडे गेले. देवतांनी रक्षणासाठी देवाकडे प्रार्थना केली. यानंतर श्री विष्णूने वामनाचे रूप धारण करून राजा बळीला जिंकले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की वामनाचे रूप धारण करून मी त्याला विनंती केली की तू मला 3 पावली जमीन दान कर, यामुळे तुला तिन्ही लोकांच्या दानाचे फळ मिळेल. राजा बळीने माझी प्रार्थना स्वीकारली आणि जमीन दान केली. दानांचा संकल्प करताच श्री विष्णूंनी दैत्याचे रूप धारण केले. एक पाय पृथ्वीवर, दुसऱ्या पायाची टाच स्वर्गात आणि तिसरे नखांनी ब्रह्मलोक मोजले. राजा बळीकडे तिसऱ्या पायी काहीच उरले नाही, म्हणून त्याने डोके पुढे करून भगवान वामनांनी तिसरा पाय त्यांच्या डोक्यावर ठेवला. राजा बळी वचनबद्धतेने प्रसन्न झाल्यामुळे भगवान वामनाने त्याला अधोलोकाचे स्वामी बनवले. तसेच श्री विष्णूंनी त्याला वचन दिले की मी सदैव तुझ्या पाठीशी असेल. परिवर्तनी एकादशीच्या दिवशी माझी एक मूर्ती राजा बळीसोबत राहून शेषनागावर क्षीरसागरात झोपेल. परिवर्तनी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मोक्षप्राप्तीचे वरदान मिळते असे पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्रीहरी क्षीरसागरात कूस बदलतात, म्हणून याला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.